नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राच्या mahanursing यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये सर्व नर्सेसनी बंद पुकारला होता, कारण त्यांच्या अपुऱ्या मागण्या. महाराष्ट्रामध्ये नर्सेस हे अहोरात्र काम करणाऱ्या स्टाफपैकी येतात, परंतु त्यांना त्यांच्या नियमावलीनुसार पेमेंट, इतर सुविधा आणि त्यांची पदोन्नती, इतर शिक्षण, भत्ते मिळत नाहीत. त्याकरिता महाराष्ट्र शासनातील सर्व गव्हर्नमेंट, प्रायव्हेट सर्व नर्सेसनी लढ्यामध्ये संपूर्ण सहभाग घेतलेला होता आणि या सहभागामुळे त्यांना यश प्राप्त झालेले आहे. संपूर्ण माहिती बघून घेऊया या व्हिडिओमध्ये. बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राचे आरोग्य व वैद्यकीय मंत्री यांनी बावीस जुलै दोन हजार पंचवीसला एक परिपत्रक प्रसारित केलेले आहे. त्या अंतर्गत नर्सेसच्या सर्व मागण्या त्यांनी पूर्ण करण्याचे आश्वासन दिलेले आहे. बघा, प्रमुख मागण्यांमध्ये सर्वात पहिली मागणी या व्हिडिओच्या थंबनेलमध्ये दिसत असेल की परिचर्या सर्वांगातील कर्मचाऱ्यांच्या पदनामात बदल करण्याबाबत. बघा, जे G N M, B S C nursing किंवा एम एस सी नर्सिंग म्हणून स्टाफ म्हणून गव्हर्नमेंट हॉस्पिटलला स्टाफ नर्स म्हणून रुजू झालेल्या होत्या, त्यांना ब्रदर, सिस्टर किंवा स्टाफ नर्स म्हणून अगोदर ओळखण्यात येत होते. परंतु केंद्र स्तरावरती नर्सिंग पोस्टला nursing officer म्हणून संबोधल्या जाते. या हेतूनेच त्यांनी सुद्धा महाराष्ट्रामध्ये सुद्धा nursing officer म्हणून स्टाफ नर्सला ओळखलं गेलं पाहिजे. नो ब्रदर नो सिस्टर अशी संबोधना त्यांना झाली नाही पाहिजे, म्हणून त्यांनी nursing officer हे आमच्या नावापुढे लावण्यात यावं ही प्रमुख त्यांची मागणी होती. ती मागणी महाराष्ट्र शासनातील वैद्यकीय आणि आरोग्य मंत्र्यांनी पूर्ण केलेली आहे. आता जे पण तुम्हाला नर्स दिसतील ते त्यांना नर्स म्हणायचं नाही तर nursing officer म्हणायचे, असे संपूर्ण परिपत्रक महाराष्ट्र शासनाने काढलेले आहे. आता या व्यतिरिक्त जे महत्त्वाच्या मागण्या आहेत त्या सुद्धा तुम्हाला सांगणे गरजेचे आहे, कारण भविष्यामध्ये तुम्ही सुद्धा एक nursing officer म्हणून रुजू होऊ शकता. तर त्यामध्ये सगळ्यात पहिली मागणी आहे की वेतन त्रुटी निवारण. बघा, खूप दिवसापासून महाराष्ट्र शासनातील ज्या स्टाफ नर्स होत्या, ज्या आता nursing officer म्हणून ओळखल्या जातात, त्यांना खूप साऱ्या महाविद्यालय आणि हॉस्पिटलमध्ये जेवढे पदोन्नती पाहिजे, जेवढे कर्मचाऱ्याचे वेतन आहे ते वेतन इतर पोस्ट तर कर्मचाऱ्यांचे वेतन आहे त्या वेतनपेक्षा कमी असल्या कारणाने त्यांनी हा मुद्दा सुद्धा मांडलेला होता. तर त्या अंतर्गत शासनाने परिचर्या सवंगातील अधिपरिचारिका, परिसेविका, विभागीय परिसेविका तसेच महाविद्यालयातील पाठनिर्देशिका यांना वेतन श्रेणी वाढ करण्याबाबत प्रस्ताव वित्त विभागात सादर करण्यात यावा. बघा, शासनाच्या मंत्र्यांनी जे काही स्टाफ नर्सला वेतन कमी होत होतं ते वाढण्याचा त्यांनी हमी दिलेली आहे. त्यानंतर बघा, दुसरी नर्सेसची एक मागणी होती की परिचर्या सवंगातील शैक्षणिक व अशैक्षणिक विविध पदांच्या कार्य कायमस्वरूपी शंभर टक्के पदभरतीबाबत, पदनिर्मिती व पदोन्नती करण्याबाबत. बघा, ते सुद्धा महाराष्ट्र शासनातील जे काही रिलेटेड मंत्री आहेत त्यांनी सुद्धा बिंदू नियमावली तयार करण्याचे आदेश पर्टिक्युलर विभागाला दिलेले आहे. म्हणजे येत्या काळामध्ये नवीन भरती येण्याचे चान्सेस शंभर टक्के आहे. त्यानंतर बघा, तिसरा महत्त्वाचा पॉईंट आहे की अतिरिक्त खाटा किंवा वाढती लोकसंख्या व अतिरिक्त खाटानुसार नवीन आकृतीबंध मंजूर करण्याबाबत. बघा, हे सुद्धा शासनाने ही मागणी आहे ही मान्य केलेली आहे. त्यानंतर बघा, सेवा प्रवेश नियम मंजूर करणे व शैक्षणिक पदांची निर्मिती करणे. जे मी तुम्हाला सांगलं होतं की महाराष्ट्रामध्ये लोकसंख्या वाढ होत आहे, तर त्या कारणामुळे अनेक नर्सेसची गरज भासत आहे. तर मग त्यांनी सांगितलंय की महाविद्यालय ओपन करा, बी एस सी नर्सिंग या विद्यार्थ्यांना अधिक जास्त प्राधान्य मिळालं पाहिजे, तर त्यांची प पदनिर्मिती करा, जेणेकरून आरोग्य क्षेत्रामध्ये खूप साऱ्या सुविधा पेशंटला प्रोव्हाइड करता येतील. त्यानंतर बघा, केंद्र शासनाप्रमाणे भत्ते, नर्सिंग भत्ता व गणवेश भत्ता लागू करण्याबाबत. केंद्र शासनामध्ये असणाऱ्या ज्या काही पोस्ट असतात, उदाहरणार्थ एम्स nursing officer किंवा इतर E S I C nursing officer या पोस्टसाठी केंद्र सरकारने गणवेश भत्ता, नर्सिंग भत्ता असे विशेष भत्ते त्यांना त्यांच्या एकूण वेतनमध्ये ॲड करून दिलेले आहे. तसेच महाराष्ट्र नर्सिंग जे स्टाफ आहे त्यांनी सुद्धा अशीच मागणी केलेली आहे की त्यांना सुद्धा गणवेश भत्ता आणि नर्सिंग भत्ता त्यांच्या वेतनमध्ये ॲड करावा आणि ती मागणी सुद्धा मंजूर झालेली आहे. आता त्यानंतर आहे केंद्र शासनाने शैक्षणिक वेतनवाढीबाबत. केंद्र शासनाने नवीन पे स्केल आणलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर जे नर्सेस आता गव्हर्नमेंटला लागलेले आहेत किंवा लागणार आहेत त्यांना सुद्धा ते वेतन वाढ होणार आहे. तर मग महाराष्ट्रामध्ये सुद्धा या स्टाफ नर्सेसला ती वेतन वाढ व्हावी ही मागणी प्रमुख त्यांनी केलेली आहे. त्यानंतर मी तुम्हाला सांगितलंय की परिचर्या संवर्गातील कर्मचाऱ्यांचे पदनाम आता बदल झालेले आहे, ते आता nursing officer म्हणून ओळखल्या जातील. त्यानंतर बघा, जे nursing officer किंवा जे स्टाफ नर्स आता महाराष्ट्र शासनामध्ये काम करत आहे त्यांना महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत दोन हजार अठरा ते जुलै दोन हजार तेवीस पर्यंत देय असलेला प्रोत्साहन भत्ता देणे हे सुद्धा मागणी त्यांनी वैद्यकीय शिक्षण व संशोधन मंडळाकडे मागलेली आहे आणि ते सुद्धा पूर्ण करण्याची हमी महाराष्ट्र शासनातील आरोग्य आणि वैद्यकीय मंत्र्यांनी दिलेली आहे. त्यानंतर बघा, परिचर्या सवंगातील स्वतंत्र संचालय तसेच शुश्रूषा संचालक व सहसंचालक पदाची पदनिर्मिती. बघा, जे काही परिचर्या सवंगातील स्वतंत्र संचालनालय, जसं उदाहरणार्थ एखादी प्रायव्हेट ऑर्गनायझेशन आहे, त्या प्रायव्हेट ऑर्गनायझेशनची निर्मिती करा किंवा गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशनची निर्मिती करा, जेणेकरून नर्सेसच्या ज्या काही मागण्या असतील, ज्या काही प्रॉब्लेम्स असतील त्या सॉल्व्ह करण्यासाठी एक पर्टिक्युलर ऑर्गनायझेशन असायला हवी. त्यानंतर बघा, निवासस्थान उपलब्ध करण्याबाबत महाराष्ट्रामधील जे काही स्टाफ नर्स आता सध्या वर्किंगमध्ये आहे त्यांना खूप घाणेरडे आणि खराब वसतिगृह किंवा खराब निवासस्थान उपलब्ध करून देण्यात येतात किंवा काही ठिकाणी निवासस्थानच उपलब्ध नाही. तर महाराष्ट्र शासनातील सर्व स्टाफ नर्सेसची ही मागणी होती की त्यांना चांगल्या प्रकारचे निवासस्थान उपलब्ध करून द्या, जेणेकरून ते तेथेच राहून रुग्णांची चांगली प्रकारे काळजी घेऊ शकता. आणि त्यानंतर बघा, पाळणा घर उपलब्ध करण्याबाबत बघा, वैद्यकीय शिक्षण व रिलेटेड जे मंडळ आहे त्यांनी ही मागणी सुद्धा मान्य केलेली आहे. त्यानंतर बघा, सुसज्ज चेंजिंग रूम उपलब्ध करण्याबाबत ही मागणी सुद्धा स्टाफ नर्सेसने केलेली आहे. त्यानंतर बघा, परिचर्या आस्थापना विषयक कामकाजातील दिरंगाई दूर करण्याबाबत. बघा, खूप सारे पैसे देऊन किंवा खूप साऱ्या दुर्व्यवहारामुळे जे आस्थापना विषय म्हणजे आस्थापना म्हणजे परिचर्याचे जे ट्रान्सफर प्रोसेस आहे त्यामध्ये खूप साऱ्या घोटाळे होत असल्या कारणाने याबाबत सुद्धा शासनाने दखल घ्यावी याची सुद्धा प्रमुख मागणी या स्टाफ नर्सेसच्या संघटनांनी केलेली आहे. त्यानंतर बघा, स्टाफ नर्सेसच्या संघटनांनी आणखी एक मागणी केलेली आहे की जे एन एम विद्यार्थी परिचारिकांचे विद्यावेतन वाढ करण्याबाबत. जे काही जे एन एम गव्हर्नमेंटला स्टाफ नर्स असतील त्यांचे विद्यावेतन वाढवा मुद्दा मागणी नर्सिंग संघटनांनी केलेली आहे. आणि त्यानंतर शेवटची चौदावी मागणी आहे स्टाफ नर्सची शासन मान्यता संघटनेत प्राधान्य देणे, संघटनेच्या कार्यालयास जागा देणे आणि संघटनेसोबत नियमित बैठका घेणे. बघा, खूप साऱ्या अशा महाराष्ट्रातील शासन मान्यता नर्सिंगच्या प्रायव्हेट ऑर्गनायझेशन आहे, या प्रायव्हेट नर्सिंग ऑर्गनायझेशनला एक जागा द्या. जागा दिल्यानंतर सुद्धा तुम्ही यांना नियमित बैठकामध्ये सामील करा, जेणेकरून यांच्या ज्या प्रमुख मागण्या आहे म्हणजे ज्या संपूर्ण महाराष्ट्रातील नर्सेसच्या मागण्या आहेत त्या ऐकल्या गेल्या पाहिजे आणि त्यावरती निवारण झालं पाहिजे. हे सुद्धा महत्त्वाची मागणी स्टाफ नर्सेसच्या संघटनांनी केलेली आहे आणि पर्टिक्युलर जे मिनिस्ट्री आहे त्यांनी ही मागणी पूर्णतः ऐकलेली आहे आणि याबद्दल सुद्धा सकारात्मक भूमिका त्यांनी घेतलेली आहे. तर एकंदरीत विद्यार्थी मित्रांनो, मी महाराष्ट्रातील स्टाफ नर्सेसच्या ज्या संघटना आहे ज्यांनी जो बंद पुकारला होता त्याबद्दल संपूर्ण माहिती आणि त्यांच्या ज्या मागण्या आहे ह्या पूर्ण करण्यात आलेल्या आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची माहिती म्हणजे जे स्टाफ नर्सेसला खराब नावाने ओळखल्या जायचं तर या नावाने न ओळखता आता स्टाफ नर्सेसला Nursing Officer म्हणून ओळखल्या जाणार आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला नर्सिंग क्षेत्रात करिअर करायचं असेल तर तुम्हाला ही बातमी ऐकणे किंवा समजून घेणे खूप महत्त्वाची होती. आणि ज्या विद्यार्थ्यांना नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर घडवायचं असेल त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि या चॅनलला नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा, कारण मी महाराष्ट्रातील नर्सिंगबाबत संपूर्ण गोष्टी आणि महत्त्वाच्या पॉईंट्स घेऊन येत असतो. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.